नमस्कार, मी वसंत आपटे, आपले जगच्या या चॅनलवरती. श्रोते हो, गेल्या बावीस तारखेला राम आपल्या अयोध्येच्या मंदिरामध्ये प्रस्थापित झाले आणि भगवान रामाच्या दर्शनासाठी दुसऱ्याच दिवशी अशी काही गर्दी उसळली की तिथं चेंगराचेंगरी आणि पूर्ण व्यवस्था सगळ्या कोलमडून पडायची वेळ आली. yogi adityanath धावत आले तिथं आणि त्यांनी सगळी व्यवस्था मार्गाला लावली. मग तिथं कमांडोज आले, पोलीस आले, स्वतः मुख्यमंत्री आपला नेहमीचा कारभार उद्योग सोडून ते अयोध्येच्या रामाच्या बंदोबस्तासाठी तिथं गर्दीच्या नियंत्रणासाठी म्हणून येऊन हजर झाले. हे सगळं बघितल्यानंतर मला सहज वाटलं की आपल्या मनामध्ये राम हा मर्यादा पुरुषोत्तम विवेक असणारा विवेकी राजा, विवेकी महापुरुष असा होता आणि आपण भक्तांनी त्याच्या दर्शनासाठी असा अविवेक का करावा? कितीही त्याची दर्शनाची ओढ असली, काही काही सगळं बरोबर आहे, तुमच्या भक्तीला, तुमच्या भावनेला, तुमच्या इच्छेला अजिबात काही कमी लेखण्याचा माझा हेतू नाही, परंतु तरीसुद्धा आपल्याला चोवीस तास एक दिवस जर म्हटलं तर त्याला चोवीस तास गुणिले साठ मिनिटं गुणिले साठ सेकंद असा मी जेव्हा गुणाकार केला तेव्हा साधारण शहाऐंशी हजार चारशे एवढे सेकंद होतात आणि एका दिवसामध्ये तिथं तीन चार लाख लोक हजर झाले दर्शन घ्यायचं दर्शन घ्यायचं म्हणून. म्हणजे साधारण एका सेकंदाला काहीतरी तीन चार पाच एवढे व्यक्ती पडतात. आता एका सेकंदामध्ये पाच व्यक्तींनी दर्शन घ्यायचं म्हटलं तर काय होईल तिथं कल्पना करू शकतो आपण. म्हणजे एक दोन तीन चार पाच हे सेकंद आणि एवढ्यात पंचवीस लोकांचं दर्शन झालेलं असलं पाहिजे. <laughs> म्हणजे व्यवहारात ते शक्य आहे का? आणि हे जर शक्य नाही अशी जर निश्चिती असेल तर मग ह्या धार्मिक स्थळांना भेटी देणाऱ्यांच्या अविवेकाचं समर्थन करावं की न करावं? असं जर रामभक्तांच्या किंवा वारकऱ्यांच्या व्यवस्थेसाठी पोलीस बंदोबस्त, कमांडोज वगैरे वगैरे लागत असतील तर याला काही विवेक म्हणता येणार नाही आणि तो भक्तांनी तरी निदान सांभाळला पाहिजे असं मला वाटतं. ह्या कारणासाठी पोलीस आणि हे ते हजर ठेवणं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी तिथे येऊन व्यवस्था लावणं हे काही बरं नाही झालं. आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये नऊ लाख दहा लाख यात्रा भरते पंढरपूरची, परंतु इथं असा प्रकार कधी झालेला नाही.
आता हा उत्तरेतला झाला आणि महाराष्ट्रात झाला नाही, हा थोडा प्रवृत्तीमध्येही फरक आहे, कारण इथेही वारकरी संप्रदाय आहे आणि तो बराचसा त्या वाखरीपर्यंत जमतो आणि तिथून कळसाचं दर्शन घेऊन घरी परत येतो की विठ्ठलाचं दर्शन प्रत्यक्षतः शक्य नाही आहे, कुणालाच शक्य नाही. म्हणजे नऊ लाख माणसं चोवीस तासात कसं शक्य आहे? म्हणजे एका तासात, एका सेकंदात दहा माणसं, हे काय दर्शन म्हणायचं का? मग हे जर घडणं शक्य नसेल तर पंढरपूरला त्याच दिवशी गेलं पाहिजे असा वारकऱ्यांचा आग्रह जरी असला तरी ते बिचारे कळसाचं दर्शन लांबून घेतात आणि परत येतात. इथं का तसं झालं नसेल? म्हणजे रामाच्याही देवळाचं दर्शन होत नाहीये, कळसाचं दर्शन झालं की आपलं परत जावं असं नाही. तिथं एवढी झुंबड उडाली, हे काही बरं नाही घडलं. पूर्वी हजच्या यात्रेमध्येही अशीच चेंगराचेंगरी झाली होती. इथं आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये मांढरदेवीच्या यात्रेमध्ये तशी झालेली होती. आणि प्रत्येक ठिकाणी जर असं व्हायला लागलं, गर्दीच्या नियंत्रणासाठी सगळं यंत्रणा जर राबायला लागली तर मग आपला धर्म किंवा भक्ती किंवा सन्मार्ग, परमार्थ हे सगळ्याचाच थोडासा विचार करावा लागेल. ही वेळ रामभक्तांनी, विठ्ठल भक्तांनी किंवा मांढरदेवीच्या भक्तांनी किंवा हाज यात्रेकरूंनी कुणीच ही वेळ आणू नये. त्याच्यामध्ये एक शिस्त असली पाहिजे, स्वयंशिस्त असली पाहिजे, स्वयंनियंत्रण असलं पाहिजे, स्वयंविवेक असला पाहिजे. आणि त्याच एका दुसऱ्या दिवशी झुंबड उडवायची आणि कधी ते राम एकदा बघतील असं झालेलं आहे. असं असं जरी तुमची सद्भावना आणि ओढ जरी खरी असली तरी हा त्याला मार्ग नव्हे, व्यवहार्य नव्हे. उद्या चेंगराचेंगरी झाली, काही गैरप्रकार झाला, काही अतिरेकी घुसले, बॉम्बस्फोट झाला, काय काय नाना तरा किती संभव आहेत. हे कसं नियंत्रण करणार? करता येणार नाही. आणि मग जर उद्याला काही गैरप्रकार झाले, काही दुर्प्रकार झाले तर मग मात्र त्याचं टोपरण कुणावर ठेवायचं? प्रशासनावर ठेवायचं, पोलिसांच्यावर ठेवायचं, इतक्या लोकांना येऊ का दिलं म्हणायचं, परवानगीच कशी दिली म्हणायचं. असं जर एकमेकावरती वितंडवाद घालत जर पुढचा काळ आपल्याला घालवायचा असेल तर आपण रामभक्त आहोत का याचं एकदा स्वयं मूल्यमापन करायची वेळ आली. इथून पुढच्या काळामध्ये धार्मिक पर्यटनाला स्कोप आहे, खूप वाव आहे आपल्या देशामध्ये असं म्हटलं जातं. परवाच्याच वेळेला लक्षात आलं की आतापर्यंत पर्यटन संस्था ज्या आहेत, कंपन्या, त्यांचं म्हणणं होतं की धार्मिक स्थळांना भेटी देणाऱ्यामध्ये साधारण चाळीस पन्नास वयोगटाच्या पुढचे लोक जास्त असतात. आणि आत्ताचा त्यांचा अनुभव असा आहे की अयोध्येला किंवा प्रयागराजला किंवा वाराणसीला भेट देणाऱ्यांच्यामध्ये चाळीसच्या आतल्या तरुण मुलांचा आणि मुलींचा, महिलांचा भरणा जास्त व्हायला लागलाय. म्हणजे तरुण पिढी इतके दिवस जी अगदी कुठेतरीच चैनी करण्यासाठीच करत असेल पर्यटन, तर ते धार्मिक व्यवस्थेकडे वळलेले आहेत आणि धार्मिक ओढीमुळं तरुण पिढीसुद्धा ह्या धार्मिक पर्यटनाला यायला लागल्या आहेत, देवळामध्ये यायला लागल्या आहेत, धर्मासाठी यायला लागल्यात वगैरे वगैरे, त्या कंपन्यांचं निरीक्षण आहे. मग असं जर असेल आणि आपल्याकडं पर्यटनाला वाव मिळणं हे सुद्धा जर अपेक्षित असेल, अयोध्येला देशापरदेशातून लोक आता येतील यासाठी तिथं स्वच्छता आली, हॉटेल्स आली, विमानतळ आला. आणि जर असं व्हायला लागलं तिथं तर मग मोठं मुश्किल होईल, पर्यटनाच्या ऐवजी दुसरंच काहीतरी घडेल. आणि म्हणून ही पर्यटन स्थळं म्हणून जर आपल्याला मोठी करायची असतील, विकसित करायची असतील तर तिथं ह्या सुद्धा व्यवस्था सगळ्या व्हायला पाहिजेत. कारण हा व्यवसाय खूप मोठा आहे, खूप अर्थव्यवस्थेला चालना देणार आहे. पण आत्ता इथं परिस्थिती अशी होती की आपली रेल्वे गाडी सुद्धा वेळेला आहे का नाही, ती बस वेळेला सुटेल का नाही हे सांगता येत नाही. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये पर्यटनाचा व्यवसाय मोठा होऊ शकत नाही. आपलंच परवा नुकतं काहीतरी वादावादी झाली त्या माले मा मालदीवच्या बाबतीत, आणि नेमकं लक्षद्वीपकडं आपलं लक्ष नव्हतं. आता एका कानाकोपऱ्यातनं सगळीकडनं ते लक्ष जायला लागलं आणि लोक पर्यटन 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 करून नाचायला लागले. मग लक्षद्वीपच कसं चांगलं, मग आपले ते सिनेमा नट सगळे तिकडंच कसे ओढ खायला लागले, मग त्या मालदीवला कसं संकट आलं, आर्थिक लोकांनी बऱ्याचशा रद्द केल्या तिथल्या यात्रा वगैरे. पण हे तात्कालिक आहे. व्यवस्था जर मालदीवमध्ये अधिक उत्तम असतील आणि लक्षद्वीपमध्ये आपल्या इकडच्यासारखी सगळी अनास्था असेल, व्यवस्था नसेल, तर मग आपोआपच मालदीवकडं लोक जातील. लक्षद्वीपचा सौंदर्याला फारसा वाव मिळणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे, सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याहून आपण रामभक्तांनी लक्षात घेतलं पाहिजे. उद्या मालदीवला तात्पुरतं तुम्हाला भावनेच्या भरामध्ये आम्ही लक्षद्वीपला जाणार आणि मालदीव आमचं शत्रू राष्ट्र म्हणून घोषित केलं तर ते खरं नाही. आपल्या राष्ट्राच्या भावना, आपल्या राष्ट्राची अर्थव्यवस्था, आपल्या राष्ट्राची शिस्त ही लोकांनी सांभाळली पाहिजे. मग नुसतीच तुमची रामभक्ती आहे म्हणून चालणार नाही. त्या पर्यटन स्थळाच्या दृष्टीनं तिथं पाणी, रस्ते, खानपानाची व्यवस्था, स्वच्छता या सगळ्या गोष्टी नागरिकांनी सांभाळाव्या लागतील. स्वच्छतेला बाहेरून कोणी माणसं येणार नाही आहेत. परदेशातली लोकं इथली स्वच्छता बघतील, इथलं खानपानाची व्यवस्था बघतील, ते कागद फेकणं, बोळे फेकणं, रस्त्यामध्ये फेकणं हे सगळं पाहतील आणि पर्यटनाला मार बसेल. परदेशामध्ये जिथं जिथं मॉरिशस असेल, थायलंड असेल, स्वित्झर्लंड असेल किंवा मालदीवसुद्धा असेल, तर तिथं अतिशय ह्या उत्तम व्यवस्था आहेत, त्याही आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. मी इतर देशांचं कौतुक करतोय आणि आपल्याला शिव्या देतोय असं नाही आहे, पण आपल्याला हे बदल करावे लागतील. अशी जर झुंबड गर्दी रामाच्या दर्शनासाठी होणार असेल तर उद्या त्या व्यवस्थेचं काय, उद्या आपण पाण्याची व्यवस्था काय, रस्त्यांची व्यवस्था काय, हे सगळं, रेल्वेची व्यवस्था, हे सगळं जर आपण करू शकलो तर तिथं पर्यटनाला वाव मिळेल. आपल्याला राष्ट्र सर्वतोपरी आहे हे स्वतः मोदी आणि योगी सुद्धा सांभाळून सांगतात, रामभक्त सुद्धा सांगतात की ही राष्ट्रचेतना निर्माण होणं हे या धर्मस्थळातून अपेक्षित आहे. आणि ती जर नसेल राष्ट्रचेतना तर नुसतंच सुंदर ते ध्यान उभे विटेवरी एवढ्यावर आपल्याला चालणार नाही. भले ते तर आवश्यकच आहे, परंतु त्याच्या आधारावर आपल्याला राष्ट्रही निर्मितीची व्यवस्था काहीतरी केली पाहिजे आणि त्याच्यासाठी या सगळ्याचा विचार केला पाहिजे. आज आपण बघतो की तिथं आपण मार खातो. आता उद्या सव्वीस जानेवारी आली, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे आपण सण मानत नाही, पण रामनवमी आणि शिवजयंती म्हणून मिरवणुका काढायचं तेवढं पाहतो. तसं होता कामा नये, आपल्याला तेही काम केलं पाहिजे. राष्ट्र सर्वतोपरी असेल तर अधिष्ठान पाहिजे भगवंताचे. म्हणजे चळवळ तर तुमच्या सामर्थ्य आहेच आहे, पण ते सामर्थ्य निर्माण होण्यासाठी भगवंताचं अधिष्ठान पाहिजे. पण भगवंताचं अधिष्ठान हे नुसती झुंबडगर्दी करून आणि दर्शन घेऊन होणार नाही. सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे सुद्धा धार्मिक सण आहेत, राष्ट्रधर्माचे सण आहेत, म्हणून तेही साजरे व्हायला पाहिजेत. म्हणून ह्या सगळ्याचा आपण एकत्र विचार करायला पाहिजे. परवा आपण बघितलं की सगळीच्या सगळी गावं, सगळाचा सगळा देश राममय होऊन गेला होता बावीस तारखेला. तसा सव्वीस जानेवारीला सुद्धा राष्ट्रमय होऊन जायला पाहिजे. ते जर झालं नाही, सव्वीस जानेवारीला झेंडावंदन करायला सुद्धा सक्तीनं जावं लागतंय, हाकलून काढावे लागतात. आणि झेंडावंदन जिथं मोठ्या मोठ्या संस्था आहेत, जिथं स्वयंसेवी संघटना आहेत, तिथं सुद्धा दहा पाच वीस एवढेच लोक असतात. शाळेची पोरं बिचारी आपली ते सक्ती असते म्हणून जातात. नागरिक किती सहभागी होतात हे जर परवा जसं राममय झाला देश तसा राष्ट्रमय झाला तर रामभक्ती ही आपल्याला फलद्रूप होईल. नाहीतर नुसत्या रामाच्या भक्तीनं राष्ट्र उभारणार नाही. राष्ट्र उभारण्यासाठी रामाची भक्ती आवश्यक आहे आणि म्हणून राष्ट्र उभारणं ही पहिली गोष्ट आहे. म्हणून इथं योगींना आणि मोदींना जर दरवेळेला तिथं व्यवस्थेसाठी धावावं लागत असेल तर ती गोष्ट चुकीची होईल. उद्या अयोध्येला जाणार जाणार आम्ही जाणार तुम्ही जाणार करून रेल्वेच्या व्यवस्था व्हायला लागल्या, पण त्या सगळ्याला एक शिस्त, एक प्रेरणा, एक प्रोत्साहन हे जर आपण देऊ शकलो नाही आणि तिथं जर पश्चातापाची वेळ आली तर ही सगळी योजना ही लडबडायला लागेल. तसं होऊ नये म्हणून मला असं वाटतं की अशा गर्दीच्या ठिकाणी, मग ती पंढरीची वारी असेल अगर अयोध्येची वारी असेल किंवा आणि कुठल्याही धार्मिक स्थळाची असेल, धर्म आणि परमेश्वर कुठं जात नाहीत, परंतु माणसं मात्र आजच्याऐवजी उद्यावर जर असं काही घडलं तर त्यातनं नवीनच काहीतरी उद्भवेल. म्हणून ही काळजी रामभक्तांनीही घेतली पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांनीच याचा पुनर्विचार करावा, जाण्याची योजना व्यवस्थित करावी, व्यवस्थित पार पाडावी आणि तिथे एक शिस्त दाखवून द्यावी, तरच ह्या सगळ्याचा एक नवा फायदा आपल्या देशाला होऊन जाईल. आपणही सहभागी व्हाल. मला वाटते जर अयोध्येला किंवा पंढरपूरला किंवा आणि कुठं जाण्याचा विचार करत असाल तर याचा निर्विवादपणानं, शांतपणानं, विवेकीपणानं असा विचार करूनच तिथं जावं, अवश्य देवदर्शन करावं, तिथं देव लाभावा, पश्चाताप करण्याची वेळ होऊ नये, एवढंच माझं आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. मला तरी तो केला पाहिजे म्हणून मीही अयोध्येला जायचं का नाही याबद्दल माझ्याही मनामध्ये ओढ आहे, पण या सगळ्याचा विचार करता.